शिक्षण आयुक्त कार्यालयावरती शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढलेला आहे आणि या मागण्या आहेत. राज्यभरातील शिक्षकेतर कर्मचारी शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या बाहेर जमा झालेले आहेत. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी सुरू आहे. सर, काय मागण्यात गेल्या अनेक दिवसापासून या प्रलंबित आहे, अजूनही सरकारला जाग येत?
गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 2005 सालापासून या माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती होत नाही. त्यासाठी आम्ही सर्व लढाया लढलो आणि या मुलामुलींसाठी हे कर्मचारी असले पाहिजेत म्हणून न्यायालयीन लढाई लढून देखील आम्ही या सरकारला पदभरती करायला भाग पाडलं. 4 एप्रिलला सरकारने शासन निर्णय काढला की पदभरती कशी करायची आणि त्याच्यानंतर परत 28 मेला पत्र काढून ही पदभरती थांबवलेली आहे. ते पत्रक रद्द करून ताबडतोब पदभरती सुरू झाली पाहिजे. यामध्ये आमचा चतुर्थश्रेणी कर्मचारी आहे, त्याला 24 वर्षानंतर जी S5मध्ये त्याला वेतनश्रेणी मिळाली पाहिजे, ती थांबवून त्या ठिकाणी S4मध्ये सुरू केलेली आहे. ते देखील अन्यायकारक आहे, त्यांच्यावर अन्याय करून रिकव्हरी चालू केलेली आहे, तेही तात्काळ थांबवलं पाहिजे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 वर्षानंतरचा जो लाभ मिळतो तो लाभ राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील मिळाला पाहिजे. त्याचे नियम आणि आमचे नियम सारखेच आहेत आणि काही मागण्या तर आमच्या विना खर्चाच्या आहेत, जी एकही रुपया खर्चाची मागणी नाही की शिक्षक आमदारांना मतदान करण्याचा अधिकार आम्हाला द्या. मतदानाचा अधिकार लोकशाहीमध्ये मागतोय, ते देखील सरकार दुर्लक्ष करतंय आणि म्हणून सरकारला जागं करण्यासाठी, आमच्या या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हा आजचा इशारा मोर्चा आहे. या पहिल्या टप्प्यात इशारा मोर्चाची दखल घेऊन सरकारने जर प्रश्न सोडवले नाहीत तर जानेवारीमध्ये आम्ही 15 ते 20 हजार शिक्षकेतर कर्मचारी मुंबई गाठणार आहोत आणि त्यावेळी जर दुसऱ्या टप्प्यात ते देखील सोडवलं नाही तर मात्र फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आम्ही आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन करणार आहोत आमच्या कुटुंबाला घेऊन.
परीक्षेवर बहिष्कार.
हा, मग फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मग नाविलाजाने परीक्षा येतात, आमचा विलाज नाही म्हणून आम्ही हे टप्पे ठरवलेले आहेत. आणि जर मग तो टप्पा आमचा परीक्षेवर गेला तर सरकारने म्हणू नये परीक्षेमध्ये मुलांना वेठीस धरलं आणि म्हणून आम्ही आत्ता पहिल्यापासून इशारा देतोय, 3 टप्प्यामध्ये जातोय तर तिसऱ्या टप्प्याकडे जायला भाग पाडू नका, आम्हाला कुणालाही परीक्षेसाठी वेठीस धरायचं नाही याची जाणीव सरकारने ठेवावी.
शिक्षकांचा पण मोर्चा दिल्लीसाठी चाललाय.
सर, शिक्षकांचा पण मोर्चा दिल्लीसाठी आहे, आपल्याला माहिती आहे, TET सारखा विषय आहे, जुनी पेन्शन योजना आहे, त्यासाठी देखील 5 डिसेंबरला या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर खूप मोठे मोर्चे होणार आहेत. त्याचबरोबर नागपूर अधिवेशनाला देखील त्या ठिकाणी आम्ही अधिवेशनाच्या काळात संपूर्ण शिक्षण क्षेत्रातले लाखभर लोक एकत्र येणार आहोत आणि तरी देखील सरकार जागा होणार नसेल तर मग आम्हाला सरकारला दाखवून द्यावं.
अधिवेशनात पण
हो, नागपूरच्या अधिवेशनात देखील लाखभर आम्ही शिक्षण क्षेत्रातले सर्व संघटना, प्राथमिकच्या सर्व संघटना, माध्यमिकच्या सर्व संघटना, संस्थाचालक संघटना, मुख्याध्यापक संघटना, सगळ्या संघटनांनी आजच त्या ठिकाणी निवेदन तयार केलेलं आहे. उद्या आम्ही ते मुख्यमंत्र्यांना निवेदन जाऊन मी स्वतः देणार आहे आणि तुम्ही जर दखल घेतली नाही तर नागपूरच्या अधिवेशनावर लाखभर लोक आम्ही त्या ठिकाणी धडकणार आहोत.
किती मागण्या कधीपासून या सगळ्या प्रलंबित आणि का नाही सरकार सोडते? शिक्षण मंत्र्यांचं काम.
Shikshaketar Karmachari हा दुर्लक्षित घटक आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या गेल्या 20 वर्षापासून तशाच प्रलंबित आहेत.
कायम सरकारने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष केलंय. या समाजात शिक्षकेतर कर्मचारी नसतील तर त्या मुलांचं कोण पालन करणार शाळेमध्ये? चतुर्थश्रेणी बांधवच नाहीत, त्या मुलांच्या सुरक्षिततेचं काय? बदलापूरसारख्या घटना मग कशामुळे घडतायत हे सरकारने वेळीच जाणावं आणि आम्हाला चतुर्थश्रेणी कर्मचारी, त्यात एक महिला सेविका देखील द्यावी, लिपिकांच्या प्रमाणात जे लिपिक आहे ते द्यावेत, प्रयोगशाळेतला माणूस आमचा कर्मचारी सहाय्यक आहे तो असला पाहिजे, ग्रंथालयातला ग्रंथपाल आहे तो असला पाहिजे. या साध्या साध्या मागण्या आहेत.
नक्की या मागण्यांसाठी शिक्षकांचं हे आंदोलन सुरू आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाही तर परीक्षावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय शिक्षण संघटना ज्या आहेत त्यांनी घेतला आहे. कॅमेरा किरण काजळेसह सागर, Saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.